नमस्कार मंडळी, मी Dipak Rathod, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका या नवीन ब्लॉगमध्ये. बऱ्याच दिवसाच्या नंतर सुट्टी, शाळेला सुट्टी लागल्याच्या नंतर आपण आज जात होतो शेताकडे. तर आपण बघू शकता हे आमचं गाव. इत गावामधून जात असताना गावातून जात असताना बरीच वरिष्ठ मंडळी आणि त्यांचं हस्तचेहरा आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करत करत आपण निघालो आपल्या गावाच्या बाहेर, म्हणजेच आपल्या शेताकडे जाण्याचा जो मुख्य रस्ता आहे त्या रस्त्याच्या दिशेने.
गावातून शेताकडे जाण्याचा सर्वात डेंजर रस्ता म्हणजेच हा. इथून चालत असताना जर नजर हटी तो दुर्घटना घटी अशी परिस्थिती आपण करत करत याच्यातून पार करत आपण निघालो आपल्या शेताच्या दिशेने. थोडं समोर जाताच आपल्याला दिसले हे रंगीबेरंगी फुलं, लाल, ढवळे आणि खूप एकदम छानसं वातावरण दिसत आपण आपल्या डोळ्यामध्ये हा नजारा कैद करत आपण निघत होतो समोर. तिथून थोडंच समोर आल्याच्या नंतर आपल्या भावाचं शेत सुरू होते आणि त्याचा हा गोठा, त्यांची जनावरे आणि आपण सर्व.
ही बिनधास्त बसलेली गाय जी आपल्या मालकाची वाट बघत होती की माझा मालक येईल आणि मला खायला देईल. त्याच्यानंतरच आलेला आमचा टायगर, त्याच्यानंतर ही जुली आणि समोरच बघायला मिळाली आपली काजल. आणि हे तिन्ही कुत्रे आमच्या शेताच्या कोठ्यावरच तिथेच राहतात दिवसभर. ही आहे आमच्या भाऊची बैलजोडी वासरू आणि समोरच गेल्याच्या नंतर ही आहे विक्रमची हळद. समोरच आपल्याला गेल्याच्या नंतर एक दिसला होता खेकडा, आपण तो खेकडा नेऊन आपल्या विहिरीमध्ये सोडलेला आहे.